नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्र लोकसेवा म्हणजे MPSC मध्ये या ठिकाणी एक शुद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे आज दिनांक 23 डिसेंबर 2024 ला. यामध्ये विषय असा आहे की वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्यास संधी दिली जाते. म्हणजे ज्यांचं एज बार झालेलं होतं आणि एज बार झाल्यामुळे ज्यांचा एक्झाम फॉर्म भरण्यामध्ये चुकला होता, अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी वय वर्ष एक वर्ष वाढवून देण्यात येत आहे. अशामध्ये तुम्ही महाराष्ट्र गट ब आणि महाराष्ट्र गट क याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकतात. आपण सर्व बघणार आहोत खाली. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या या ठिकाणी. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ. यामध्ये बघा खाली दिलेलं आहे या ठिकाणी दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे शासन सेवेतील प्रवेशासाठी विहित कमाल वयोमर्यादेत एक वर्ष इतकी शिथिलता देण्याबाबत एक वेळेची विशेष बाब म्हणून शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे शासनाकडून एक वर्ष एवढी शिथिलता वाढवून दिलेली आहे. प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील संवर्गाच्या जाहिरातीस अनुसरून विहित कमाल मर्यादेमध्ये एक वर्षाची शिथिलता देण्यात येत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा जाहिरात क्रमांक कोणते आहेत? जाहिरात क्रमांक 48 2024 महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 आणि जाहिरात क्रमांक 49 2024 महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. तर या जाहिरातीसाठी तुम्ही पात्र होत आहात. ज्या विद्यार्थ्यांचं एज बार झालं होतं, आता एक वर्षाची शिथिलता अजून दिलेली आहे, तुम्ही याच्यासाठी फॉर्म भरू शकता. खाली बघा काय माहिती दिलेली आहे अजून. अर्ज सादर करण्याचा दिनांक या ठिकाणी दिलाय 26 डिसेंबर 2024 दुपारी 2 वाजता सुरू होणार आहे. ते लास्ट डेट 6 जानेवारी 2025 पर्यंत आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी तुम्हाला शेवटची तारीख 6 जानेवारी पर्यंत आहे. जर तुम्ही स्टेट बँकेमध्ये जाऊन चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरीत असाल तर 8 जानेवारी आणि जास्तीत जास्त 9 जानेवारी पर्यंत तुम्हाला आहे. यामध्ये बघा खाली तुम्ही जे विद्यार्थी नवीन आता या ठिकाणी शिथिलता भेटल्यानंतर फॉर्म भरणार आहात, ते भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे विद्यार्थी भरणार आहेत ते असे विद्यार्थी फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे या जिल्हा केंद्रांवरील परीक्षा केंद्रांवर प्रवेश देण्यात येणार आहे. मग तुम्ही ऑनलाईन भरताय तर तुम्हाला जर चॉईस करायचं असेल तर याच्यापैकीच तुम्हाला आता परीक्षा केंद्र चॉईस करावं लागेल. यामध्ये बघा खाली उपरोक्त दोन्ही मूळ जाहिरातीनुसार वयोमर्यादा गणण्याच्या विहित दिनांकास केवळ वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आहे. म्हणजे तुमचं ज्यांचं एज बार झालेलं होतं ना अचानक, त्यामुळे त्यांनाच शिथिलता दिलेली एक वर्षाची, तेच फॉर्म या ठिकाणी भरू शकतात. या ठिकाणी बघा दोन्ही पूर्व परीक्षांचा आता सुधारित दिनांक सुद्धा याच्यासोबत दिलेला आहे. 48 महाराष्ट्र गट ब जे आहे त्याचा सुधारित दिनांक आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि जाहिरात क्रमांक 49 महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 4 मे 2025. या ठिकाणी इतर अटी आणि शर्तींमध्ये कोणताही बदल केलेला नाही. तर या ठिकाणी बघा ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला गृहीत धरून या ठिकाणी परीक्षा फॉर्म भरायचा आहे. ज्यांचं वय अधिक असल्या कारणाने फॉर्म भरू शकत नव्हते, आता ते पात्र आहेत. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन जाऊन फॉर्म भरू शकतात. जर तुम्हाला MPSC ची प्रोफाईल कशी अपडेट करायची माहित नसेल, त्याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लिंकमध्ये देईल, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुमची अपडेट प्रोफाईल करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.